आताची एक मोठी बातमी आपल्या हाती येते. नगर कल्याण महामार्गावर भनगडेवाडी परिसरात ठाणे मेहकर ST बसने उसाचा ट्रॅक्टर, इको गाडी, स्विफ्ट कार यांना उडवलंय. ढवळपुरी फाट्याजवळ आज बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी पहाटे 2:30च्या दरम्यान भीषण अपघात झाला असून यामध्ये 6 जण जागीच ठार झालेत. या अपघातामध्ये 5 जण जागीच ठार झाले असून एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मृतांची ओळख पटली असून त्यामध्ये parner चे 2, संगमनेरचे 3 तर पाथर्डीमधील एकाचा समावेश आहे. मृतदेह parner ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. घटनास्थळी पोलीस अधीक्षक राकेश ओला, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांनी भेट दिली. parner चे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली parner चे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ पुढील तपास करत आहेत. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी महेश शिंगोटे यांनी, पाहुयात.
आज सकाळी पहाटे 2 ते 3च्या दरम्यान parner पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये भनगडेवाडी फाटा या ठिकाणी एक ट्रॅक्टर, इको गाडी, स्विफ्ट आणि ST महामंडळाची बस होती, ठाणे मेहकर बस. तर ह्यामध्ये भीषण अपघात झाला. त्याच्यामध्ये जागेवरती 5 जण आणि हॉस्पिटलमध्ये 1 जण असे 6 जण एकूण मयत झालेले आहेत. त्या अनुषंगानं parner पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर सर्व जखमींना 3 जखमी त्यामध्ये आहेत. त्या 3 जखमींना सिव्हिल हॉस्पिटल नगर आणि आपलं ग्रामीण रुग्णालय parner या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलेलं आहे. त्याचप्रमाणे सदर ठिकाणी माननीय SP साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक, त्याचप्रमाणे माननीय उपविभाग अधिकारी भोसले साहेब या ठिकाणी रात्री भेट देऊन NHAIचे मयूर साहेब त्यांची पण त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना सदर ठिकाणी स्टम्बलर, रमलर आणि एरिया ॲक्सिडेंट प्रोन आहे या संदर्भात बोर्ड लावायची सूचना केली आहे. त्याचप्रमाणे जे झाडं आहेत रस्त्यावरती साईडला वाढलेले त्याच्या फांद्या ट्रिम करायच्या पण सूचना केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.